आवळ्याचा मुरंबा ही पारंपरिक रेसिपी फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरही आरामात सहा ते सात महिने काय वर्षभरही आरामात राहील, खराब होणार नाही. खराब होऊ नये ह्यासाठी काय काळजी घ्यायला हवी ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले, ती म्हणजे खास की आत्ता थंडीच्या सीझनमधली हिवाळ्यातली आपली आवळ्याचा मुरंबा. तर केसांसाठी खूप चांगला असतो, आपल्या त्वचेसाठीही चांगला असतो. व्हिटॅमिन सीनी भरलेला हा आवळ्याचा मुरंबा मी माझ्या पद्धतीने कसे करते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे आणि खूप साऱ्या टिप्स सोबत. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
बाजारातून एक किलो आवळा आणले, त्यांना स्वच्छ धुवून घेतले, सुकून घेतले आणि नंतर एका पातेल्यामध्ये तुम्ही पाहू शकता पाणी घेतले वाफवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये कम्फर्टेबल बसेल अशी मी चाळण घेतलेली आहे आणि त्या चाळणीमध्ये सगळे आवळा ॲड करणार आहे. वाफवण्याची जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल ती तुम्ही करू शकता. ही पद्धत मला सोपी वाटते. काही जण आवळा पाण्यामध्ये असे उकळवून घेतात, तर ते मला योग्य नाही वाटत. आवळ्याचे बरेचसे जीवनसत्व ते पाण्यामध्ये निघून जातात. तर ही पद्धत तुम्हीही ट्राय करा. आता तुम्ही पाहू शकता एक पाच मिनटं, जास्त नाही, फक्त पाच मिनटं आपण आवळा वाफवला आहे, कारण आपल्याला तो पुढेही त्याची आणखी काही प्रोसेस आहे त्याच्यामध्ये तो जास्त शिजला जाऊ नये म्हणून आपल्याला पाच मिनटं आवळा वाफवण्यासाठी पुरेसे आहेत. आवळा कस शिजलाय की नाही ते चेक करण्यासाठी मी एक चाकू घेतली आणि ती थोडी रोवली तर चाकू आतमध्ये पास झाली, म्हणजे आपला आवळा आता छान वाफवून झालेला आहे. गॅसवर कढई गरम करत ठेवली. कढई छान तापली तेव्हा गॅसची आच मी म छोटी ठेवली. मंद आचेवर आपल्याला आता हा पाक करून घ्यायचा आहे. पाक करण्यासाठी आपण एक वाटी साखर घेतलेली आहे आणि चारशे ग्राम गूळ घेतला आहे. साखरेऐवजी तुम्ही खडी साखरेचाही वापर करू शकता, पण माझ्याकडे आता नव्हती, सो मी साखर घेतली. आणि गूळ घेताना मला असा ब्राऊन कलरचाच गूळ आवडतो. हल्ली बाजारात असे ऑरेंज कलरचे गूळ निघाल्यात, ते मला आवडत नाही. एकीकडे गॅसवर गूळ आणि आपली साखर वितळेपर्यंत आवळा आपण आवळ्याच्या छान अशा फोडी काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता आवळा छान वाफून झालेला आहे. आवळा छान वाफून झालाय म्हणून त्याच्या फोडी अलगद साईडला होतात. चाकूने मी आतमध्ये रोवून एक फोड काढली की बाजूच्या फोडी अलगच निघायला मदत होते.
फोडी फोडी आपण साईडला काढायच्या आहेत आणि आवळ्याच्या ज्या बिया आहेत त्या बाजूला काढायच्या आहेत. बिया आपल्याला मुरंब्यामध्ये ॲड होऊ द्यायच्या नाही आहेत. मला आवळा चांगल्या क्वालिटीचा हवा तसा क्वालिटीचा मिळाला नाही आणि आणल्यावर दोन दिवस माझ्या घरात राहिला, पण हरकत नाही, मला हा जास्त काळ स्टोअर करायचा नाही, हा पंधरा दिवसामध्ये फिनिश होणार आहे. पण जेव्हा पण आपल्याला आवळा जास्त स्टोअर करायचा असतो पाच सहा महिन्यांकरता, तर आवळा विकत घेताना बघून घ्यायचा, तो आवळा कुठेही डागी नसावा, डाग लागलेला नसावा. आवळा डाग लागलेला असेल, जास्त पिकलेला असेल तर आपला मुरंबा खराब होईल. तर तुम्ही ते पाहू शकता छान फोडी झालेल्या आहेत आणि बिया आपल्या आपण साईडला काढलेल्या आहेत, त्या आपण मुरंब्यामध्ये घेणार नाही. आपल्या फोडी तयार होईपर्यंत इथे गूळ आणि साखर छान मेल्ट झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये अद्रक घेतला आहे, एक इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे साल काढून, आणि त्याला आता आपण किसणीमध्ये किसून घेत आहोत. बऱ्याच वेळा आवळ्याच्या मुरंब्यामध्ये वेलची पूडही ॲड केली जाते, आणखी गरम मसाले काही ॲड करतात, दालचिनी, लवंग वगैरे, पण हा वेगळ्या पद्धतीचा आहे. याच्यामध्ये मी अद्रक ॲड करते, अद्रकचा स्वादही वेगळा असतो, खूप अप्रतिम होतो, म्हणून तुम्हीही अद्रक किसून बघा, खूप छान टेस्टला लागेल. आणि अद्रक किसता किसता छोटासा तुकडा राहिलेला आहे आणि त्याच्याने शेवटी बोट किसला जाण्याची शक्यता असते, कापला जाण्याची शक्यता असते. सो मी तो शेवटचा तुकडा सो थोडासा खलबत्त्याने टेचून त्याच्यामध्ये ॲड करणार आहे, जास्त लोड मी घेणार नाही, तुम्ही पण असंच करा. अद्रक किसून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे मीठ. मीठ टाकल्याशिवाय आपल्या कोणत्याही पदार्थाला टेस्ट येत नाही. सो आपण मीठ घेत आहोत, तर इथे मीठ चिमूटभर नाही घ्यायचा, एक अख्खा चमच मी मीठ घेत आहे. एक चम्मच मीठ हे पुरेसे आहे, नाहीतर आपला जास्त खारट होईल. आपल्याला murabba बनवायचा आहे, लोणचा बनवायचा नाही आहे. सो एक चम्मच मीठ घ्यायचं, एकदम भरून नाही घ्यायचं आहे, तर एक चम्मचच घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही घ्यायचं आहे. हे सगळं करत असताना लक्षात घ्या, गॅसची आच मंद असावी, मंद आचेवरच हे आपल्याला करायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता तयार झालेल्या सगळ्या फोडी मी पाकामध्ये ॲड केल्यात. murabba बघताय पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनची बेल वाजवली नसेल तर आधी जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची पण बेल वाजवा. आणि आता इथे बघा आपल्याला चम्मचच्या मदतीने तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल उलटणीही घेऊ शकता आणि त्याच्याने आपल्याला छान फोडी ढवळून घ्यायच्या आहेत. फोडींना फोडू द्यायचं नाही आहे, फुटू द्यायचं नाही, अलगद पाकामध्ये सगळ्या फोडी भिजल्या पाहिजेत. जेव्हा मी पाकामध्ये फोडी ॲड केल्या तेव्हा त्या फोडींचा कलर, आपल्या आवळ्याचा कलर लक्षात घ्या आणि हळूहळू तो जसा पाकामध्ये शिजून निघणार आहे, मुरून निघणार आहे, तेव्हा त्या फोडींचा कलर चेंज होत जाणार आहे. एकदा का फोडी पाकामध्ये गेल्या की तेव्हापासनं आपल्याला जवळजवळ पस्तीस ते चाळीस मिनटं, तीस मिनटं, पस्तीस चाळीस मिनटं असं हा murabba आपल्याला वाफून घ्यायचा आहे.
सुरुवातीला एक पाच मिनिटाची वाफ काढायची आहे. पाच मिनिटं वाफ काढून झाली की पुन्हा झाकण ठेवायचं. छान ढवळून झालं की पुन्हा वाफ काढायची पाच मिनिटासाठी. पाच मिनिटं म्हणजे वाफेवर होऊन द्यायचं. असं जवळजवळ दोन वेळा करायचं आहे. आणि मग नंतर झाकण न ठेवता मंद आचेवर आपल्या फोडी मस्त पाकामध्ये शिजून द्यायच्या आहेत. जेव्हा आपण अर्ध्या तासासाठी हा वाफ तीस मिनटं म्हणजे आपले अर्धे तास पकडा, जेव्हा आपण मंद आचेवर ह्याला शिजू देणार आहोत तेव्हा मध्ये मध्ये येऊन चमच्याने परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण वाफवण्यासाठी ठेवतो तर तुमच्या लक्षात आलं असेल छान उकळी आलेली असते, सगळा छान आवळ्याच्या फोडी एकजीव होतात, त्याच्यामध्ये छान शिजून निघतात. तुम्ही बघू शकता स्टार्टिंगपासून आत्तापर्यंत आवळ्याच्या फोडींचा कलर चेंज होत आहे. आपल्या गुळाच्या पाकासारखा कलर येत चाललेला आहे, म्हणजे त्या छान मुरत आहेत पाकामध्ये. आता तुमच्या लक्षात आलं असेल ना की सुरुवातीलाच मी पाचच मिनटं का वाफवून घेतला आवळा, कारण जास्त वाफवायचा नव्हता. आता ही प्रोसेस, ह्या प्रोसेसमध्ये तो छान शिजून निघणारच होता. आता तुम्ही पाहू शकता पाक आपला आटून गेलेला आहे आणि तो आता जाडही झालेला आहे. म्हणजे आता आपला हा murabba काही महिन्यांकरता आपण स्टोअरही करू शकतो. अगदी फ्रीजमध्ये नाही ठेवलात ना तुम्ही तरीही तो पाच सहा महिन्यासाठी छान राहू शकतो. आता आपण आपल्या गॅसला बंद करूया. आता आपला परफेक्ट आव-, आवळा रेडी आहे. थोड्या वेळाने थंड झाल्यावर, टेम्परेचर एकदम असं नॉर्मल झाल्यावर आपण बरणीमध्ये त्याला ॲड करायचं आहे. त्याआधी पुन्हा त्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त छान ढवळून घ्यायचं आहे. पाक पूर्ण असा जाड झालाय, तुम्ही बघू शकता. साखरेमधलं पाणी सगळं सुकून गेलेलं आहे, आवळ्यामधलं पाणी सगळं सुकून गेलेलं आहे. त्यामुळे ह्यामुळे आता आवळा आपला खराब होणार नाही, आपला murabba छान टिकणार आहे. आता एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनी मातीची बरणी असेल तरीही चालेल, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. फक्त बरणी पुसून घ्यायची, बरणी ओली नसावी, त्याच्यामध्ये पाण्याचा थेंबही नसावा, थोडाही अंश नसावा. तर तुम्ही पाहिलं murabba आपला छान झालेला आहे. पाक, पाकाला हात लावल्यावर पाकाची अशी तार येत होती, म्हणजे आता आपला परफेक्ट murabba रेडी होतोय. बरणीमध्ये स्टोअर केल्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी तुम्ही खायला घ्या आणि मग त्याची टेस्ट बघा, चव बघा, इतका अप्रतिम होतोय ना. तुम्ही लगेचही खाऊ शकता, पण खरी टेस्ट तो मुरल्यानंतर येते. एक किलो आवळ्यामध्ये चारशे ग्राम गूळ आणि एक वाटी साखर फक्त आणि अद्रकचा एक इंचाचा तुकडा, एवढ्या साहित्यामध्ये आपला आता आवळ्याचा murabba रेडी आहे.
हे तर कशी वाटली आपली आवळा मुरंब्याची रेसिपी? तर तुम्ही पाहिलं, आपल्याकडे एक आपल्याकडे मोठी बरणी आहे, ती खूप जास्त मोठी आहे आणि एक मीडियम साईजची बरणी आहे, तिच्यामध्ये तिच्यामध्ये तूप आहे. तर ह्या आपल्याकडे आणखी दोन छोट्या बरण्या होत्या, त्याच्यामध्ये आपलं हे स्टोर, कारण कारण कसं आहे की काचेच्या बरणीमध्ये स्टोअर केलेलं खूप छान असतं, चांगलं राहतं. सो मी दोन्हीमध्ये डिवाइड केलं आणि ते काचेच्याच बरणीमध्ये ठेवलं. तर तुम्ही चिनी मातीची बरणीचाही वापर करू शकता, माझ्याकडे नाही आहे. आणि माझं लोणचं खूप छान झालंय, तर तुम्ही पण असंच करून बघा. महिना दोन महिने आरामात हा लोणचा राहतो, सहा महिने ठेवायची गरज नाहीये, कारण की सहा महिने आमच्या घरात तर नाही. आता हा पंधरा दिवसामध्ये माझ्या घरामध्ये हा फिनिश होणार आहे, संपणार आहे. तर लव तर थोडं थोडं बनवायचं, सहा महिने पण आरामात राहील. पण असं आता सीझन चालू आहे ना, लवकर लवकर बनवायचं, लवकर लवकर खायचं, जास्त स्टोअर करून नाही ठेवायचं. तर तुम्ही पण असंच करून बघा. अद्रकचं किस आपण वापरला ना, त्याच्यामुळे टेस्ट कशी आली ते कमेंटमध्ये सांगा. बरे फक्त आणि फक्त अद्रक वापरला आणि मीठ, बाकी काही याच्यात एक्स्ट्रा वापरलेलं नाही, तुम्ही पाहिलं. आणि आपला murabba खूप छान झालेला आहे. हा कढईमध्ये एवढाच राहिलाय, हा मी तुम्हाला टेस्टसाठी दाखवते. खूप छान. जेव्हा पण मी हा बनवते ना, खाते ना, तेव्हा लगेच केसांवर फरक जाणवतो, आपल्या स्किनवर फरक जाणवतो. याचा व्हिटॅमिन सी भरपूर असतो, तुम्हाला माहीतच आहे आवळा आपल्यासाठी किती फायदेमंद आहे. सो करून बघा आणि असंच झालं तर मला कमेंटमध्ये सांगा आणि माझी ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.